कायद्याद्वारे निर्माण केलेले वाद समेटाचा किंवा तडजोडीचा मार्ग वापरून निस्तारण्याचा मंच म्हणजे लोक अदालत होय. त्याच अनुषंगाने Washim जिल्हा सत्र न्यायालय आणि सर्व तालुका न्यायालयामध्ये 27 जुलै रोजी सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान ज्या पक्षकारांची प्रकरणे न्यायालयात प्रलंबित असतील किंवा खटलापूर्व प्रकरणे न्यायालयात दाखल आहेत, त्यांनी 27 जुलै रोजी आपली प्रकरणे आपसात करण्यासाठी या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये सहभाग नोंदवण्याकरिता संबंधित न्यायालय, तालुका विधी सेवा समिती अथवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण Washim यांच्याशी संपर्क साधावा. तसेच या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये सहभागी होऊन आपले वाद सामोपचाराने कायमचे मिटवावेत, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश SV हांडे व सचिव न्यायमूर्ती विजय टेकवानी यांनी केले आहे.
नमस्कार. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण Washim आणि जिल्हा वकील संघ Washim यांच्या संयुक्त विद्यमानाने 27 जुलै 2024 रोजी राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर लोक अदालतमध्ये आपण घरगुती वाद, पती पत्नीचे वाद, खावटीचे प्रकरण, आपसातले प्रॉपर्टीचे वाद हे सर्व प्रकरण ठेवू शकतो. तसेच चेक बाउन्सचे केसेस आपण ठेवू शकतो. जे प्रकरण प्रलंबित आहे ते प्रकरण कोर्टाकडे आपण अर्ज करून लोक अदालतमध्ये ठेवून ते आपसात निकाली काढू शकतो. लोक अदालतमध्ये जे प्रकरण निकाली लागतात त्याला कुठल्याही प्रकारचे शुल्क लागत नाही, त्याच्यावर अपील होत नाही, दोन्ही पक्षांची विजय होते, कोणी हारत नाही आहे. आणि लोक अदालतमध्ये जे प्रकरण निकाली लागतात, जर आपण न्यायालयामध्ये शुल्क भरला असेल ते कोर्ट फी पण परत होते. लोक अदालतीचा फायदा सर्व जनतेने घ्यावा ही मी विनंती करतो. तसेच जे प्रकरण दाखल नाही आहे आणि कोणा दोन्ही पक्षामध्ये वाद असेल तर प्रकरण दाखल करण्यापूर्वीसुद्धा लोक अदालतमध्ये दाखलपूर्व प्रकरण म्हणून आपण अर्ज करून ते प्रकरण आपण सुद्धा लोक अदालतमध्ये ठेवू शकतो आणि आपले प्रकरण निकाली काढू शकतो. लोक अदालत ही संकल्पना सर्वांसाठी आहे, सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. जय हिंद.